अरे अजून चहा कसा नाही आला?
अहो येईलच, थांबा.
घ्या चहा.
अगं मानसी, तू पण चहा घे आमच्या बरोबर.
हा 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 हा
बस थोडा वेळ बस.
अ, नाही आई, अहो बरीच कामं पडलीत घरात, नंतर घेईन ना मी.
पण हे बघ, जड कामं अजिबात करायची नाहीत, हलकी फुलकी कामं कर.
हा
काय सांगते?
हो आलेच मी.
अरे राहुल, मानसीला घेऊन बाहेर फिरायला जात
हा?
हा
जा, शॉपिंगला जा, तिला काय पाहिजे ते सगळं घेऊन दे तिला.
हो
आणि हो, हॉटेलमध्येही जात जा जेवायला, तिच्या आवडीचं भरपूर खाऊ दे, तिला आनंदात ठेवत जा.
हा.
काय सांगते?
हो आई, कृपस्य शीघ्रम. अगं तू म्हणशील तर आताच निघतो.
भैया, आजकाल तुझी मजा आहे बाबा, पण मला भाची नको हं, भाचाच हवा.
हा हा
शिवानी, अगं आत्तापासूनच काय भाचाभाची चालवलेस? हा, कुणीही असो, मुलगा किंवा मुलगी, या घरात येणाऱ्या तानुल्याचं स्वागतच होईल.
अरे राहुल, मानसीला फिरायला घेऊन जाताना ना डॉक्टरकडे पण जाऊन ये हो.
का गाय डॉक्टरकडे?
अरे बाबा, सोनोग्राफी करायला पाहिजे, आपल्याला रिझल्ट आधीच नको का कळायला?
हा
काय?
<laughs>
असं काय बघताय माझ्याकडे?
मानसी, खरं सांगू, तू दिवसेंदिवस खूपच सुंदर दिसायला लागलीस बघ. हा आपल्या येणाऱ्या बाळाच्या आगमनाचा परिणाम तर नाही ना?
पुरे हा, म्हणजे आज अगदी थट्टा करायचा मूड दिसतोय स्वारींचा.
थट्टा नाही ग, खरंच सांगतो. खरंच तुझ्या सौंदर्याकडे इतके दिवस माझं लक्षच गेलं नव्हतं.
अहो किती स्तुती कराल माझी. काय आज विचार काय?
विचार काय नाही ग, पण मी आजपासून तुझ्या मजेप्रमाणे वागायचं ठरवलंय.
हम्म.
बरं चल, तुझं झालं असेल तर निघूया आपण.
हो चला.
चल. <laughs>
दादासाहेब, मी निमादेवी बोलते.
हा निमादेवी, बोला बोला. हो बोला की.
तुम्ही पार्टी मीटिंगला आला नाही तो?
हो, पार्टी मीटिंगला काय करणार मी येऊन?
अहो असं करून कसं चालेल दादासाहेब?
सगळं करून झालं की.
काय?
अहो तीच रेकॉर्ड तीच पेन, किती वेळा वाजवणार?
अहो पण त्यामुळं विरोधकांना बळ मिळतं ना.
अहो जाऊ द्या हो.
नाही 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 हो.
का नाही? मी पाहून घेईन.
हे बघा,
काय बघायचं?
तुम्ही प्रत्यक्ष भेटा,
अहो, मी भेटून काय करणार?
जे काही गैरसमज असतील ते समोरासमोर दूर करू.
ठीक आहे, काढतो वेळ.
हा हा ओके.
मग ठेवू.
काय माणूस आहे हा.
नमस्कार निमादेवी.
या बाबूराव या, बसा.
हम्म, हम्म.
अहो, तुम्ही विरोधी पक्षाचे असलात तरी नगरसेवक आहात. आरामात बसलात तरी चालेल.
ते आता तुमच्यावर आहे मॅडम.
ते कसं काय?
भाईसाहेब, जुन्या गोष्टी कोण कशा लोकच गरीबाला अडचणीत आणताय.
अहो, राजकारणात पार्टीच्या हितासाठी काही गोष्टी कराव्या लागतात बाबूराव, आणि मला वाटतं त्यात काही वावगं नाही.
मी हवं तर पाया पडतो भाईसाहेब, पण माझी अब्रू अशी चव्हाट्यावर आणू नका.
अहो, तुमची अब्रू झाकायची म्हणजे चादर सुद्धा तेवढीच मोठी हवी ना.
ठीक आहे मॅडम, तीनपर्यंत मांडवली करून टाका.
अहो, पाय उघडे पडतील ना तुमचे. चालेल?
अहो असं काही करू नका हो मॅडम,
हे बघा, कमीत कमी पाच हात चादर तरी लागेल. काय म्हणते मी?
करतो काहीतरी व्यवस्था.
चला करा लवकर व्यवस्था, लवकर होऊन जाईल सगळं.
बरं निघतो मॅडम.
या आता. अरे कामत, किती वेळ किती वेळचा फोन एंगेज ठेवतोस?
हॅलो हॅलो मॅडम, काय सेवा करू? काय करणार मॅडम, कमिशनर साहेबांचा फोन होता.
हा, काय झालं कामाचं?
चालू आहे मॅडम.
काय?
काय करणार मॅडम, वरपर्यंत वजन पोचलं नाही अजून.
अरे माझ्या शब्दाला काही किंमत आहे की नाही?
किंमत आहे हो तुमच्या शब्दाला, पण वजन पण पाहिजे ना तेवढंच.
हे बघ हे बघ, मला काही कारण सांगू नकोस.
मॅडम कारण सांगत नाहीत, पण एक काम करा, तुम्हीच आता वरती फोन करा.
अरे पुन्हा तेच तेच काय बोलतोयस तू?
मॅडम माझ्या हातात काही नाही हो,
तुझे पैसे तुला मिळतील बस.
मागच्या कामाचे पण पैसे बाकी आहेत मॅडम.
हो हो, ठरल्याप्रमाणेच.
नक्की देणार ना?
मान्य आहे ना?
ठीक आहे, यावेळेला तुमच्यावर विश्वास ठेवतो.
ओके ओके, कामाला लाग चल.
आई, अगं येतो ग.
हा नीट जा. आशू,
अरे ताई,
काय शाळेत निघालास की काय?
अगं जात होतो पण आता तू आलीस ना.
हं? मग आता शाळेला दांडी. हं?
अर्थात हे काय सांगायला हवं. आई, अगं ताई आणि भाऊजी आलेत.
हो आले आले. चला या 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 या. ये मानसी, या जावई बापू. आई या या या, चला आत चला.
मानसी, सगळं काही व्यवस्थित आहे ना ग?
हो आई.
मानसी, तू न सांगताच तुझ्या स्वरांची कंपनं सारं काही सांगून गेलीत. अगं शब्द अडखळले तरी माया अडखळत नाही ग. तुला माहितीये मानसी, सासरी जाताना आई मुलीच्या ओटीत बाळकृष्णाची मूर्ती का घालते ते? मुलीला सासरचं नवजीवन बालपणापासून सुरू करायचं असतं. तेही बालमूर्ती समोर दिसतात तिच्या लक्षात यावं म्हणून. आईचा आशीर्वादही त्या मूर्तीत सामावलेला असतो. त्याच्या नजरेनेच ती मुलीचा संसार न्याहाळत असते.
खरंच आई, म्हणजे ना बाळाच्या आगमनाने ना माझं सगळं विश्वच बदलून गेलं.
आता तुला स्वतःची काळजी घ्यायला हवी हं.
हम्म.
कोणी काही बोललं, रागवलं तर दुर्लक्ष करायचं आणि झेपेल तेवढंच काम करायचं. आणि काही मदत लागली तर आम्ही आहोतच ग. तू आई होणार या बातमीनं सारं घर कसं आनंदानं नाचायला लागलं अगदी.
आई अगं, स्त्री आई होणं हे तिच्यासाठी आणि तिच्या माहेरच्यांसाठी किती आनंदाचं असतं, किती सुखावं असतं हे अनुभवतेय मी. स्त्री आई होणं म्हणजे ती परिपूर्ण होणं. आई तुला सांगते, बाळाचे बोबडे बोल कधी एकदा माझ्या कानावर पडतायत असं झालंय ग मला.
पाहिलं का बाबा कोण आले ते?
अरे जावई बापू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अरे कधी आलात तुम्ही?
झालं, आत्ता चालू आहे.
अरे बसा ना बसा. काय चहा पाणी वगैरे झालं की नाही?
झालं, सगळं झालं, एकदम मजेत.
आणि घरची मंडळी कशी आहे? हो,
बाबा नमस्कार करते.
आयुष्यमान भव.
बाबा, त्या दिवशी तुम्ही घरी आलात तरी आपली भेटच होऊ शकली नाही.
<laughs> अगं त्यात काय झालं? अगं आज भेटलो की हं? सगळं सगळं भरून पावलं बघ. ए ए बेटी, डोळे पुस. हं? रडायचं नाही बेटा, डोळे पुस.
बाबा.
बरं मामाजी, येतोय आम्ही.
हं? असं कसं जाऊ बापू? हो, एवढ्या दिवसांनी तुम्ही इथे आलात, असा पाहुणचार घेतल्याशिवाय कसं जाल तुम्ही?
ते ठीक आहे हो, पण खूप काम आहेत तिकडे. पुन्हा येऊ कधीतरी निवांत. आणि आईनं विशेष म्हणजे बजावून सांगितलं की संध्याकाळपर्यंत माघारी आलंच पाहिजे.
असे ठीक आहे, जशी तुमची मर्जी.
थांब, कुंकू लावते.
आई.
ए ए बेटा, नाही रडायचं.
या या महापौर साहेब, आज अचानक इकडे कुठे वाट चुकलात?
मॅडम, तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय. तुमच्यामुळेच माझी खुर्ची राहणार आहे.
माझा आशीर्वाद आहेच हो, पण माझ्या गटातील इतरांचाही विचार करावा लागतो ना.
मॅडम, तुमचा शब्द आमच्यासाठी ब्रह्मवाक्यच असेल.
तो तुमचा मोठेपणा झाला, पण मलाही माझ्या लोकांचं भलं पाहावं लागतं ना.
तुम्ही म्हणाल ती मी तडजोड करीन. मला पाठिंबा कसल्याही प्रकारे हवाय. तुमच्या कोणत्याही अटी मला मान्य आहेत.
तुमच्या विरोधकांनी आमच्याबरोबर काही तडजोडी केल्या आहेत?
आम्ही त्याहीपेक्षा जास्त तडजोडी करू.
तुम्ही मला स्थायी समिती,
मॅडम, स्थायी समितीऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही समिती मागा ना.
शिक्षण समिती, परिवहन समिती यांचे अध्यक्षपद द्यायची.
मॅडम, असं करूया का, एक वर्ष स्थायी समिती तुमच्याकडे देऊ.
स्थायी समिती पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि माझ्या वॉर्डातील वीस कोटींची कामं पहिल्याच मीटिंगला मंजूर झाली पाहिजेत.
मॅडम, हे खूपच झालं.
या सेटलमेंटमध्ये काहीच फरक होणार नाही. मान्य नसेल तर येऊ शकतात.
बरं मॅडम, ठीक आहे, आम्ही तुम्हाला शब्द देतो. आमचा शब्द कायम राहील.
ठीक आहे, मग मी सुद्धा माझा शब्द बदलणार नाही. नीमा देवी कधी शब्द बदलत नाही.
मॅडम, मी निघू?
या.
आई, अगं ताईला बाळ होणार आहे ना?
हं? हो रे बाबा, देवाने माझं गाराणं ऐकलं.
त्याचं नाव काय ठेवायचं ग?
अरे त्याला अजून खूप अवकाश आहे, जा बघ तू अभ्यासाला.
ठीक आहे.
मी काय म्हणते आशूचे बाबा, मानसीला बाळंतपणासाठी कधी आणूया?
बोला. अगं पण पाहुण्यांचं मत विचारात घ्यायला नको का?
ते काय नाही म्हणणार आहेत.
हम्म,
माझी एक इच्छा आहे, तिचं पहिलं बाळंतपण आपल्या घरी व्हावं. नाहीतर लग्न झाल्यापासून जास्त कुठे आली इथे राहायला, तेवढाच तिला निवांतपणा मिळेल.
खरं आहे तुझं. तिचाही वनवास संपलेला आहे, सगळे खुशीत आहेत. मला वाटतं आनंदाने तयार होतील.
मी काय म्हणते, आज काहीतरी गोडधोड करूया.
हम्म, अगं करूया मग, नुसता विचार काय करत बसलीयस? गोड मनात आलाय ना, चल करून मोकळी हो जा. <laughs>
अभिनंदन राहुल. बाळ आणि आईची तब्येत अगदी नॉर्मल आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही.
Thank you thank you doctor. बाबा आहे की बेबी?
खरं तर ते सांगायची आम्हाला परवानगी नाही, पण तुम्ही आमचे फॅमिली मेंबर आहात, त्यामुळे सांगायला काही हरकत नाही. तुम्हाला बेबी होणार आहे.
छान. <laughs> ही आनंदाची बातमी आईला कळवायला हवी. हा आई, अगं मी राहुल बोलतोय.
हा बोल. दवाखान्यातून ना?
हो, दवाखान्यातूनच.
रिझल्ट काय म्हणतोय?
मानसी आणि तिचं बाळ एकदम छान आहे.
<laughs> आनंदाची बातमी दिलीस. मुलगाच आहे ना?
काय?
मुलगाच आहे ना?
अगं सुंदर गोडच मुलगी आहे.
गप्प बस आणि कान देऊ नाही.
हा काय?
अबॉर्शन करून टाक.
अगं पण
ऐकायला कमी येतं का? अरे काय म्हणते मी, ऐकलंस ना राहुल?
अहो बोला ना.
अबॉर्शन करून टाक, अबॉर्शन करून टाक. आपल्याला मुलगी नको, अबॉर्शन करून घे.
काय ऐकतोस ना? ताबडतोब. अरे कान फुटलेत का तुझे? मी काय बोलते? Hello Hello, doctor का?
hello. हां हां, कोण?
मी नीमादेवी बोलते.
अभिनंदन अभिनंदन मॅडम.
अभिनंदन राहू द्या. डॉक्टर, मी काय सांगते ते नीट ऐका. माझ्या सुनेचं अबॉर्शन करून टाका.
शक्य नाही ते.
कारण मला सांगू नका.
कायद्यानं मुलीचा गर्भ काढणं गुन्हा आहे, गुन्हा आहे, तुम्हाला माहिती आहे मॅडम.
मला कायदा शिकवू नका.
अहो माझा नाईलाज आहे मॅडम, माझी डिग्री जाईल.
डॉक्टर, मी नीमादेवी आदेश देते. लक्षात ठेव, तुझा दवाखाना, तुझी डॉक्टरकी सगळं विसरून जाशील तू.
अहो मॅडम ऐका माझं जरा, कायदेशीरपणे.
कायदा करतो आम्ही आणि मोडतोही आम्हीच. पण एवढं लक्षात ठेवा, माझ्या सुनेचा गर्भ राहिला तर तू आणि तुझं हॉस्पिटल दोन्ही राहणार नाहीत.
हो मॅडम,
कळलं ना?
कळलं कळलं,
फोनवर कळलं नसेल तर मग मला समक्ष यावं लागेल.
त्याची गरज नाही,
काय समजलं ना?
समजलं मॅडम.
मा- मानसी, मानसी,
ऐक,
मानसी, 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 तू झोपून राहा भाऊ, तू झोपून राहा. अगं
काय होतंय मला?
काही नाही ग, अगं थकवा आहे थोडा.
नाही, ऐक, मला सांगा, तुम्ही तुम्ही अबॉर्शन केलं ना माझं? तुम्ही अबॉर्शन केलं माझं? का केलं माझं अबॉर्शन? का ऐक, का केलं माझं अबॉर्शन? का ऐक, का केलं?
मानसी, मानसी शांत राहा तू, तू पडून राहा, पडून राहा,
का केलं तुम्ही असं?
मानसी,
का का?
किती गोंधळ घालतेस? रोज कितीतरी स्त्रियांचा गर्भपात होतो किंवा केला जातो. मुलीचा गर्भ काढून टाकण्याचा निर्णय माझाच होता आणि या घरात अखेरचा शब्द माझाच असतो हे विसरू नकोस. आणि खबरदार, या गोष्टीची कुठं वाच्यता केलीस तर तोंड आवळून निश्चित पडून राहा.
शांत पडून राहा.
उठ ग, पडून का राहिलीस? घरातली कामं काय तुझी आई येऊन करणार आहे?
काय रे, तू इथं बसून काय करणार आहेस? चल बाहेर ये.
आई ग.
आई, मला भूक लागले, जेवायला दे.
हा बोल. तू आधी खाली ये.
नाही, ताईला कशी आणून द्यायचीस, मला पण दे.
फार हट्टी झालायस तू. थांब आले.
दीपा, अगं
मानसीच्या बाबतीत काही बरं वाईट तर घडलं नसेल ना?
अगं तसं काही नसतं ग.
नाही नाही, हा अपशकुन आहे. नक्कीच काहीतरी घडलंय हो. माझ्या आईचं काळीज सांगतंय.
अगं हे बघ, तू सारखा विचार करत असतेस ना म्हणून तुला तसं वाटतंय. हे बघ, दुसरं ताट वाढून आण. अगं तुझा देवावर विश्वास आहे ना, मग सगळं होईल ना व्यवस्थित.
दूध बघ.
ए, कुठे लक्ष? पाणी बघ कसं वाहत चाललंय. काल दूध उतू गेलं, परवा भाजी करपली. काय चाललंय काय तुझं? किती नुकसान करणार आहेस? आता ये, शुद्धीवर ये.
आई सोडा ना, मी करते.
राहुल, राहुल, कसला एवढा विचार करतोस?
हं? काय जे काय मानसीच्या बाबतीत घडतंय ना ते काय मला योग्य वाटत नाहीये.
तू केव्हापासून बायकोच्या एवढ्या पदराड लपायला लागलास? अरे गर्भपात काय, ही सामान्य बाब आहे. तू आणि मानसी उगाच भांडवल करताय. आणि काय रे, तुम्ही दोघे काय म्हातारे झालात? मुलं काय पाहिजे तेवढी होतील.
हम्म.
पण हो, मला पहिला मुलगाच हवा हे मात्र लक्षात ठेवा.
हम्म?
आणि हे बघा, हा विषय या घरात इथून पुढं मला चालणार नाही. आणि बसलास काय? चल तयार हो, जायचं ना आपल्याला मीटिंगला.
Hi, good morning mamma.
Good morning बेटा.
मम्मा, आमच्या कॉलेजचं पिकनिक जाणार आहे.
हम्म हम्म बरं मग
मला पाच हजार रुपये हवेत.
अजिबात देणार नाही.
हे काय ग मम्मा, आमचं नक्की झालं ना? सगळ्यांना प्रॉमिस केलं मी.
हम्म आणि मला प्रॉमिस केलं होतंस परीक्षेमध्ये सत्तर टक्के मार्क्स आणीन म्हणून, त्याचं काय झालं? चक्क दोन विषयात फेल झालीस बाई तू.
काय बोलतीयस मम्मा?
खरं ते बोलते.
अगं मी किमान ग्रॅज्युएशन कम्प्लीट करायचं ठरवलं ना. हे बघ, म्हणजे पिकनिक वरून आले की पूर्ण वेळ अभ्यास.
हो का?
प्रॉमिस.
प्रॉमिस.
पण आता तरी नाही म्हणू नकोस ना ग.
तू म्हणजे एवढी हट्टी आहेस, सोडणार आहेस घेतल्याशिवाय? हे घे.
Thank you mamma.
हम्म हम्म बाय.
मम्माची लाडकी सुद्धा. बाय.
हॅलो. हो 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 निघाले निघाले. राहुल, राहुल चल लवकर.
बाळकृष्णा, अरे पाहतोयस ना तू? अरे किती श्रद्धेने मी तुझी पूजा अर्चा करते, किती विश्वासाने माझ्या मनातल्या सगळ्या भावना तुझ्या समोर व्यक्त करते, माझ्या आसवांना मोकळी वाट करून देते. देवा, लग्नानंतर माझ्या आईने माझा पाठीराखा म्हणून तुला माझ्यासोबत इथे पाठवलं. तुझ्यासोबत इथे येताना संसाराचे कितीतरी गोड स्वप्न रंगवली होती मी, पण इथे आल्यावर इथे आल्यावर प्रत्येक दिवस एक नवं दुःखच घेऊन उगवला. तरी सगळं आनंदाने करत होते मी. माझ्या माझ्या आई वडिलांची अवहेलना सुद्धा मी निमूटपणे सहन केली. बाळकृष्णा, बाळकृष्णा, मी खूप साधी आहे रे. मी या घराला शोभणारी नसे नाही कदाचित, पण बाळकृष्णा, यात यात त्या नव्याने उमलू पाहणाऱ्या निष्पाप जीवाचा काय दोष? केवळ त्याने स्त्रीदेह धारण केला म्हणून त्याचं अस्तित्वच नष्ट करायचं. पण पण या सगळ्याला मी जबाबदार आहे. मी मी नाही वाचवू शकले त्याला, नाही वाचवू शकले. मी पापी आहे. मी भ्रूण हत्येचं महापाप केलंय. पापी आहे मी देवा. बाळकृष्णा, मी पापी आहे रे. बाळकृष्णा, अरे माझं मातृत्वच हिरावून घेतलं गेलं तर मग का जिवंत राहिले मी, का जिवंत राहिले? आणि तू तरी कसा असा शांत राहिलास बाळकृष्णा? आता नाही सहन होत रे, नाही सहन होत आता मला, नाही सहन होत. मला नाही जगायचंय.
बाळकृष्ण.
मानसी,
दीपा, काय झालं ग? अशी दचकून का उठलीस तू?
आपल्या मानसीवर काहीतरी भयंकर संकट आलंय हो. तिला आपली गरज आहे, आपण काहीतरी करायला हवं.
ए दीपा, अगं तू सतत तिची काळजी करत असतेस ना, म्हणून तुला भास झाला असेल.
नाही नाही, हा भास नाहीये. आपल्या आईला लेकीने घातलेली आर्तसाल माझं काळी चिरून गेली हो. मानसी, मानसी तू कुठे आहेस ग? मानसी तू कशी आहेस ग?